Akole तालुक्यातील विठे येथील मोर्चेवाडी येथील श्री दत्तगड देवस्थान या ठिकाणी आज श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त नूतन मंदिरात श्रीकृष्णाच्या मनमोहक मूर्तीची मोठ्या भक्तिमय वातावरणात आमदार किरण लहामटे आणि महानुभाव पंथातील संत मंडळींच्या हस्ते प्रतिष्ठापना करण्यात आली. आमदार किरण लहामटे यांच्या माध्यमातून दत्तगडाच्या विकासासाठी मोठा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय, तर लोकवर्गणीतून भव्य दिव्य मंदिर साकारलं आहे. एक वर्षाच्या कालखंडातच येथील मंदिराचं काम पूर्णत्वास गेलंय. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त नूतन मंदिरात श्रीकृष्णाच्या मंदिराची अतिशय भक्तिमय वातावरणात प्रतिष्ठापना करण्यात आली. आमदार लहामटे यांचे दत्तगडावर आगमन होताच महिला वर्गानं आमदार लहामटे यांचं औक्षण केलं. त्यानंतर महानुभाव पंथातील साधूंनी आमदार लहामटे यांना पुष्पहार घातला. यावेळी आमदार लहामटे आणि उपस्थित साधू महंतांच्या हस्ते फीत कापून मंदिरात प्रवेश करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित भाविकांनी हरे कृष्णाच्या निनादात आमदार लहामटे यांचं स्वागत केलं. आमदार लहामटे यांनी मंदिरात प्रवेश केल्यानंतर विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. त्यानंतर श्रीकृष्णाच्या नूतन मूर्तीवरील कोरा कपडा ओढून श्रीकृष्णाची मूर्ती भाविकांच्या दर्शनासाठी खुली करून देण्यात आली. यावेळी आमदार लहामटे यांनी मनोभावे नूतन श्रीकृष्ण मूर्तीला पुष्पहार अर्पण केला व दर्शन घेतलं. नूतन श्रीकृष्ण मंदिर पूर्णत्वास जाण्यासाठी महानुभाव पंथीय संदीप वाळे यांनी परिश्रम घेतल्याबद्दल त्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. यानंतर सर्व उपस्थित साधू महंतांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करत आमदार किरण लहामटे यांनी भरघोस निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार मानले. त्यानंतर आमदार किरण लहामटे यांनीही सर्व भाविकांना मार्गदर्शन करत मी नेहमीच तुमच्या सेवेत राहील असा शब्द दिला. या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टीनं आमदार लहामटे यांच्या निधीतून एकवीस फूट उंचीची श्रीकृष्णाची मनमोहक मूर्ती उभारण्यात येणार आहे. येत्या काही दिवसात ही मूर्ती प्रत्यक्षात उभी राहणार आहे. तसंच नूतन श्रीकृष्ण मंदिर परिसरात वृक्ष लागवड व सुशोभीकरण करण्यात आलंय. भविष्यात या ठिकाणी आध्यात्मिक क्षेत्राबरोबर पर्यटनाला चालना मिळावी हा आमदार लहामटे यांचा प्रयत्न आहे. यावेळी मंदिराचे संचालक मुकुंदराज बाबा अंकुळनेरकर, खंदारकर बाबा महानुभाव, गोमेराज बाबा विद्वांस, आकाशमुनी बाबा मेहरकर, संदीपराज दादा कपाटे, रविबाबा अंकुळनेरकर, केशराज बाबा अंजनगावकर, संदीपराज दादा कपाटे, पंडितराज बाबा वांदेकर, अनिलदादा मराठे, अमोलदादा कोल्हेकर, गोविंदराज बाबा अंजनगावकर, निमसकर बाबा कपाटे, चक्रपाणी बाबा कपाटे, सोनलकर बाबा राक्षस भुवनकर, भास्कर बाबा सोनेकर, शैलेश शास्त्री महानुभाव, रजतमुनी बाबा महानुभाव, शरद चौधरी, प्रशांत धुमाळ, सचिन नरवडे, निलेश गवांदे, रुभोंडीच्या माजी सरपंच जयश्री सावंत आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव यांचा रिपोर्ट.
आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि तो उत्सव संपूर्ण जगामध्ये संपन्न होतोय. आज खरं तर अहमदनगर जिल्ह्यातलं akole तालुक्यातील विठे गाव आणि तिथलं दत्तगड, तिथं एक सुंदर असं श्रीकृष्णाचं मंदिर साकारलंय आणि आज भगवान श्रीकृष्ण त्या मंदिरामध्ये विराजमान झाले. हा उत्सव खूप आनंदात संपन्न होतो आहे आणि इथं महानुभाव आणि बाकी सगळीच मायबाप जनता प्रचंड संख्येने उपस्थित आहेत. उद्याचा दहीहंडीचा उत्सव इथं कित्येक वर्षापासून संपन्न होतो आहे, परंतु ह्या निमित्तानं माझी विनंती राहील का जी कोणी पर्यटक किंवा जी काही जनता akole तालुक्यात येते आहे, भंडारदराच्या परिसरात जाते आहे, तर कधीतरी तुमची विठ्याच्या वरती विठा घाट संपला किंवा सुरुवात होती त्याच्या दरम्यान एक श्रीकृष्ण मंदिर आहे, त्या मंदिराच्या दिशेने तुमची पाय वळवा आणि इथं सुंदर असं मंदिर आहे, श्रीकृष्णाची बोलकी मूर्ती आहे की तुम्हाला तिथे गेल्यानंतर जाणवेल की ही मूर्ती आता आपल्याशी बोलत आहे, त्या आविर्भावामध्ये किंवा ह्या भावामध्ये ती मूर्ती उभी आहे. एकदा नक्की ह्या मंदिराला भेट द्या. आजच्या सगळ्यांना श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आलेल्या सर्व सर्व पाहुण्यांचे, श्रीकृष्ण भक्तांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.